नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे डाळ भात. तर त्याच्यासाठी मी ते तांदूळ, मुगाची डाळ आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. आता याच्यामध्ये हळद टाकून घेते. 2 कप तांदूळ आणि 1 कप दोन्ही मिक्स डाळ घेतलेले आहे. हिंग. आता याच्यामध्ये पाणी ओतून घेते. पाणी जरा जास्तच, कारण डाळ खिचडी बनवायची आहे ना आपल्याला, तशी रबरबीतच छान लागते. आता मी कुकरला शिजवून घेते. तर अशा प्रकारे मी भात शिजवून घेतलेला आहे. इकडे शेगडीवरती मी पाणी गरम केलेलं आहे. तर हे पाणी मी याच्यात ओतून घेते. आणि ह्याला मिक्स करून घेते. आता इथे गॅसवरती कढई ठेवली मी, तेल ओतून घेते. 2 चमचे तेल ओतून घेतले. आता मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडती जिरे, आणि हा ठेचून घेतलेला लसूण. आता जरा लसूण 1 मिनिटात परतून घेते. लसूण परतून झालाय. आता याच्यामध्ये कांदा टाकून घेते, उभा चिरून घेतलाय आणि कढीपत्ता. आता हे भाजून घेते 2 मिनिटं. आता इथे कांदा परतून घेतलेला आहे. इथे टोमॅटो टाकून घेते आणि ही मिरची. आता कांदा पण 1 मिनिटभर परतून घेते, सॉरी टोमॅटो. आता टोमॅटो पण परतून झालेला आहे. थोडीशी हळद टाकून घेते, हिंग आणि थोडीशी लाल मिरची पावडर.
आता हा भात त्याच्यात ओतून घेते. आता मीठ टाकून घेते. मगाशी पण मी भात शिजवताना थोडं मीठ टाकलेलं होतं. आता हे सर्व मिक्स करून घेते. आता सर्व भात मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याला उकळी आणूया. तर ह्याला मी छानपैकी एक वाफ दिलेली आहे. आता ही कोथिंबीर टाकून घेते. आता याच्यामध्ये तूप सोडून घेते. हे घरचं तूप आहे. अशा प्रकारे आपली डाळ खिचडी तयार. तुम्हाला जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.